हाय, हॅलो, नमस्कार. उन्हाळा सुरू झालेला आहे, म्हणजेच लग्नसराई आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांची आता सुरुवात झालेली आहे. किंवा नातेवाईकांच्यामध्ये कोणाचं नाही कोणाचं लग्न असतं किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि मोस्ट ऑफ the time उन्हाळ्यामध्येच कार्यक्रम सुट्ट्या बघूनच घेतात. म्हणजे मुलांना सुट्ट्या असतात, शाळेला सुट्ट्या लागतात आणि अशा वेळेलाच भरपूर लग्न किंवा विविध कार्यक्रम असतात, जेणेकरून आपले जवळचे नातेवाईक येऊ शकतील. आणि मग अशा वेळेला कार्यक्रम अटेंड करावे लागतात किंवा जावंच लागतं. आणि मग जायचं असेल असं किंवा सुट्टीला जायचं असेल, ट्रिपला जायचं असेल तर प्रश्न हा पडतो की आपल्या गार्डनमधल्या झाडांचं काय करायचं. कारण काय की एवढी आपण जपलेली झाडं बाहेर गेलो तर त्याची काळजी कशी घेणार, कोण घेणार आणि त्याला पाण्याची व्यवस्था काय करायची, हा मोठा प्रश्न असतो प्रत्येक गार्डनरच्या समोर. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा तुम्हाला बिनधास्तपणे 15-20 दिवस गावी किंवा फिरायला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, अशा ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही 15-20 दिवस जरी गावी गेलात किंवा बाहेर गावी गेलात तरीसुद्धा तुमचं गार्डन हे आहे तसंच हिरवंगार आणि फुललेलं दिसेल तुम्हाला आल्यानंतर सुद्धा. म्हणजेच टेन्शन फ्री होऊन तुम्ही गावी जाऊ शकाल. आता प्रत्येकाच्याच घरी कोणी नाही कोणी पाणी घालायला असेल असं नाही, म्हणजे माणूस कोणीतरी असेलच असं नाही, किंवा आपण एखादा माणूस ठेवावं असं सुद्धा एवढं मोठं जर काही गार्डन नसेल किंवा ते सगळ्यांनाच ते पॉसिबल नसतं. आणि मग अशा वेळेला आपल्याला गार्डन सोडून जायला पण इच्छा होत नाही, पण जाणं तर गरजेचंच असतं. तर गार्डनची काळजी काय घ्यायची किंवा कशी आपली झाडं आल्यानंतर सुद्धा आपल्याला बघितल्यानंतर गार्डन पूर्ण समाधानी वाटेल असंच राहील. घरगुती अगदी छोट्या छोट्या वस्तूंचा वापर करून आपण आपली झाडं कशी हिरवीगार ठेवू शकतो उन्हाळ्यात सुद्धा. आणि आपण बाहेरगावीच गेलं पाहिजे असं नाही, तर आपल्याकडे जर काही पाण्याचं शॉर्टेज असेल, कमी पाण्यामध्ये जर आपल्याला झाडं मेंटेन करावी लागत असतील तरीसुद्धा तुम्ही ह्या उपायांचा वापर करू शकता, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असेल तुमच्याकडे तर त्या कमी पाण्यामध्ये तुमची झाडं चांगली राहतील किंवा त्यांची ग्रोथसुद्धा चांगली होईल. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. झाडांची काळजी घेत असताना सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे काय, जर तुमच्याकडे ग्रीन नेट अवेलेबल असेल तर तुम्ही ग्रीन नेट बसवून घेतलं पाहिजे आणि त्या ग्रीन नेट खाली तुम्ही ते तुमची तुमची झाडं सगळी ठेवली पाहिजेत. आणि दुसरी स्टेप म्हणजे काय, तर तुम्ही झाडांचं वेगळीकरण केलं पाहिजे. म्हणजे जी इंडोर झाडं आहेत तर त्यांना पाणी कमी लागतं, जसं की आता तुम्ही कमी पाणी लागणारी झाडं ही वेगळी काढली पाहिजेत. हे आहे ॲलोवेरा, स्नेक प्लांट, तर यासारखी जी इंडोर प्लांट आहे, त्याचबरोबर जी जी प्लांट, तर ही जी प्लांट आहे तर ती इंडोर प्लांट आहेत आणि इंडोर प्लांटला ऑलरेडी पाणी कमी लागतं आणि मग अशा झाडांना तुम्ही एकदा पाणी देऊन जाताना गेलात तरीसुद्धा त्यांना जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. ती झाडं 15 ते 20 दिवस सहजपणे राहू शकतात कमी पाण्यामध्ये सुद्धा. नाही तो आता जी आउटडोअर झाडं आहेत ते, तर आउटडोअर झाडांसाठी आपण आधी ग्रीन नेट लावून घ्यायचं जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. जर ग्रीन नेट नसेल तर काय करायचं, जर तुमच्याकडे असे आपल्याकडे तांदळाची पोती वगैरे असतात तर ती एकाला एक जोडून त्याचं असं मोठं करून सुद्धा तुम्ही असे चारी साईडला चार अशा काठ्या उभ्या करा आणि ते सुद्धा तुम्ही लावू शकता. म्हणजेच झाडांचं उन्हापासून संरक्षण होईल आणि जर काही पाणी उन्हामुळे पाणी कमी लागेल झाडांना, जास्त ऊन नाही लागलं, कडक ऊन नाही लागलं तर पाणी उडून जाण्याचं म्हणजे माती ड्राय होणार नाही, सुकी होणार नाही आणि त्यामुळे पाणीसुद्धा आपल्याला कमी वापरावं लागेल आणि जास्तीत जास्त जे घातलेलं पाणी आहे ते जास्त दिवस टिकेल सुद्धा. ही झाली फर्स्ट स्टेप. सेकंड स्टेप म्हणजे तुम्ही कोकोपीट आहे तर ते कोकोपीट तुम्ही आणायचं आहे आणि कोकोपीट आणि खत हे तुम्ही झाडांना द्यायचं आहे. तर ते कसं द्यायचं बघूयात मी तुम्हाला. हे अशी आपण माती साईडला केल्यानंतर कोकोपीट आणि गांडूळ खत, हे बघा हे आहे कोकोपीट, कारण कोकोपीटमध्ये जास्तीत जास्त मॉइश्चर टिकून राहतं आणि म्हणून आपण प्रत्येक झाडाला जर कोकोपीट मिक्स करून कोकोपीट आणि गांडूळ खत असं जर काय तुम्ही घातलात तर तुम्ही घातलेलं पाणी हे जास्तीत जास्त कोकोपीट शोषून घेईल आणि ते जास्त दिवस ओलसरपणा टिकवून राहण्यास मदत होईल. तर हे झालं आपली सेकंड ट्रिक की तुम्ही असं खत तर आपल्याला घालावंच लागतं पण त्याच्यामध्ये थोडंसं आपण कोकोपीट मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर हे असं मातीने वरून झाकून घ्यायचं आहे. आता हे केल्यानंतर तिसरी जी ट्रिक आपण करणार आहोत तर हे आहे राईस हस्क. तर हे राईस हस्क आहे तर ह्याचा आपण वरून असा थर द्यायचा आहे जेणेकरून हे पाणी ॲब्सॉर्ब करतं. हे जे राईस हस्क आहे तर हे तुम्हाला सहजपणे ऑनलाईन पण उपलब्ध होईल आणि त्याचबरोबर जर तुमच्या आजूबाजूला कुठे तांदूळ सडण्याचे जर काही गिरण असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर हा असा राईस हस्कचा वरती थर द्यायचा आहे आणि पूर्णपणे असं आपण कुंडी राईस हस्कने कव्हर करायची आहे, जेणेकरून जे आपण पाणी घालणार तर ते राईस हस्क ॲब्सॉर्ब करून घेतं आणि जास्तीत जास्त दिवस ते ओलसरपणा टिकवून ठेवतं. आणि त्याचबरोबर मातीसुद्धा वरून आपण असं कव्हर केल्यामुळे मातीसुद्धा लवकर सुकत नाही, जास्त दिवस ओली राहण्यासाठी मदत होते. तर हे एक तुम्ही तुमच्याकडे जर काय राईस हस्क अवेलेबल असेल तर तुम्ही हे करू शकता. जर तुमच्याकडे राईस हस्क अवेलेबल नसेल तर काय करायचं, आता थर्ड ट्रिक म्हणजे काय, जर आता हे आहेत माझ्याकडे भुईमुगाच्या शेंगांची टरफलं, तर अशी जर काही तुमच्याकडे शेंगांची टरफलं असतील तर त्याचंसुद्धा तुम्ही असं मंचिंग करू शकता, जेणेकरून ह्याच्यामुळे सुद्धा माती लवकर सुकत नाही, ओलसरपणा राहतो आणि जास्त दिवस ओलसरपणा राहिल्यानंतर तुमच्या झाडांचं प्रोटेक्शन होतं किंवा संरक्षण होतं आणि त्याला पाणीसुद्धा खूप कमी लागतं. आता वरून एक तर आपण ग्रीन नेट लावलेलंच आहे असं समजा, जर काही तुमच्याकडे सावलीमध्ये ठेवणे म्हणजे शक्य असेल, तुम्हाला सावली जर येत असेल तर थोडीशी सावलीमध्ये ठेवा आणि सावलीमध्ये ठेवल्यानंतर एक तर आपण उन्हापासून त्यांचं संरक्षण केलेलंच आहे, त्यानंतर आपण त्याला खत घातलेलं आहे जे आपण कोकोपीट त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे झाला दुसरा. किंवा तिसरं म्हणजे तुम्ही राईस हस्क किंवा असं शेंगाची टरफल असतील तर त्याचा वरून असा थर द्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही जे पाणी घालाल माती उघडी न पडता झाकली गेल्यामुळे जास्तीत जास्त दिवस ओलसर राहण्यास मदत होते. आणि तिसरा म्हणजे जर काही हे दोन्ही पर्याय तुमच्याकडे अवेलेबल नसतील किंवा या दोन्ही वस्तू तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर काय करायचं, तर साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. हे आहेत नारळाची केसरं. तर नारळ तर आपण प्रत्येकजण वापरतोच, वर्षभर नारळ आपण वापरतो. आणि आता आपल्याकडे जर काही झाडं असतील तर आपण ह्या गोष्टी आधीपासूनच आपण थोड्याशा स्टोअर करून ठेवायला पाहिजेत. आता ही जी नारळाची केसरं आहेत तर ही एक दिवस आधी पाण्यामध्ये भिजत ठेवायची. हे असं पाणी घेऊन तुम्ही पूर्णपणे ओली करून भिजवून घ्यायचे आहेत. भिजवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये चांगलं पाणी असं पूर्णपणे मुरलं जातं. आता मी ही आत्ता मी भिजत घातलेली आहेत, पण तुम्ही हे एक दिवस आधी भिजत ठेवू शकता, म्हणजे ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त पाणी हे ॲब्सॉर्ब करून घेतलं जाईल, ओली होऊन जातील ते. आणि त्यानंतर आपण ही पाण्यातून काढायची आहेत. आणि तुम्हाला ज्या ज्या ओल्या नारळाची केसराने हे असं झाड पूर्णपणे असं कव्हर करून टाकायचं आहे, म्हणजेच त्याला मंचिंग करायचं आहे. नारळाचे केसरं हे तर सगळ्यांकडे अवेलेबल असतातच, तर असं हे मंचिंग करायचं आहे जेणेकरून याचं उन्हापासून संरक्षण होईल. आणि जे आता ह्या नारळाच्या केसरांच्यामध्ये भरपूर पाणी असं त्यामुळे मातीसुद्धा ओली राहणार आहे आणि हे जास्तीत जास्त दिवस ओलसरपणा तसाच राहतो ह्याच्यामध्ये, हे लवकर सुकत नाहीत म्हणजे, आणि त्यामुळे माती आपली ड्राय होणार नाहीये आणि झाडांना जास्त पाण्याची गरज लागणार नाही, कमी पाण्यामध्ये सुद्धा ती हिरवीगार राहणार आहेत, कारण माती त्याची ओलीच राहणार आहे. आणि आता हे झाल्यानंतर लास्टचा उपाय म्हणजे जर या तिन्ही वस्तू तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर पण भाज्या तर सगळेच जण खातो, बरोबर की नाही? आणि भाज्या खाल्ल्यानंतर त्याची देठ आहे तर ते आपण काय करतो तर टाकून देतो. भाज्यांचे देठ हे टाकून न देता साठवून ठेवायचे आहेत. थोडेफार ओलसर असतील किंवा सुकलेले असतील तरीसुद्धा चालेल ते. आणि म्हणजे ह्याच्यामुळे सुद्धा डायरेक्ट उन्हाच्या संपर्कामध्ये माती येणार नाही झाडाची, आणि उन्हाच्या संपर्कामध्ये न आल्यामुळे माती सुकणार नाही, जास्तीत जास्त दिवस ओली राहण्यास मदत होईल. तर असं तुम्हाला मी 4 प्रकारचं मंचिंग सांगितलेलं आहे की कसं करायचं ते. अगदी ह्या घरगुतीपणे उपलब्ध होणाऱ्या या वस्तू आहेत. तर ह्या वस्तू वापरून तुम्ही तुमच्या झाडांना मंचिंग करू शकता आणि जास्तीत जास्त पाणी टिकवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्यानंतर सुद्धा आपण आणखी एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे काय, तर ही अशी तुमच्याकडे अवेलेबल असलेली पाण्याची बॉटल घ्यायची आहे. बॉटलमध्ये आपल्याला हे जे झाकण आहे तर झाकणाला एक छोटंसं होल पाडायचं आहे. सुद्धा थोडंसं मोठंच झालं, अगदी छोटंसं होल पाडून घ्यायचं आहे आणि ही बॉटल पाण्याने भरून घ्यायची आहे. 2 दिवस आधी सलग तुम्ही पाणी देऊन घ्यायचं आहे, माती भिजून खाली येण्यासारखं. सकाळ संध्याकाळ असं 2 दिवस तुम्ही त्याला झाडांना, सगळ्या झाडांना तुम्ही पाणी देऊन घ्यायचं आहे. आणि पाणी 2 दिवस दिल्यानंतर पूर्णपणे आतमध्ये पाणी जिरल्यानंतर मग पुन्हा ही जी बॉटल आहे तर ही बॉटल आपण असं झाडाच्या बुंद्यामध्ये ही अशी ठेवायची आहे, किंवा ह्याच्या उलट तुम्ही या साईडला सुद्धा होल थोडंसं पाडून तुम्ही अशी सरळ सुद्धा बॉटल ठेवू शकता. म्हणजे या बॉटलमधून अगदी थेंब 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 पाणी हे जवळजवळ एक 4 ते 5 दिवस तरी ही बॉटल तुम्हाला चालेल, किंवा मी म्हणते 2 दिवस तरी चालेल. एक तर तुमची माती पूर्णपणे ओली असते, त्याच्यावरती आपण मंचिंग केलेलं असतं, त्यामुळे माती लवकर सुकत नाही. त्यानंतर बॉटलमधलं पाणी आपल्याला 2 ते 3 दिवस तरी पुरतं. आणि अशा प्रकारे एक 4-5 दिवस तर पाणी त्याला सुरूच असतं म्हणजे आपल्या झाडांना. आणि 5 दिवसानंतर जे तुम्ही वरती बांधलेलं आहे त्याच्यामुळे लवकर पाणी सुकत नाही. आणि असं जर काय तुम्ही ह्या प्रकारे जर काय तुमच्या झाडांची काळजी घेतली तर 15 ते 20 दिवस नक्कीच झाडं तुमची आहे अशी ताजी आणि फ्रेश राहतील. तर ह्या ट्रिक्स तुम्ही करून बघा आणि त्याचा रिझल्ट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य मला सांगा. कारण आम्हीसुद्धा दरवर्षी गावी जातो आणि गावी जाताना मलासुद्धा गार्डनमध्ये काय करायचं, गार्डनचं काय करायचं हा प्रश्न पडतोच. आणि ह्या ट्रिक्स मी करते. मी बॉटल ठेवून गेलेले, पण काय झालेलं, मध्ये मध्ये माकडाने त्या बॉटल्स उचलून टाकलेल्या होत्या, त्यामुळे काय काय झाडं थोडीशी खराब झाली किंवा मेली. आणि बाकीची मात्र ज्यांच्यामध्ये बॉटल्स तशाच होत्या तर ती झाडं चांगली त्यांची ग्रोथ झाली. ज्या झाडांचं टेन्शन फ्री होऊन तुम्ही बिनधास्तपणे गावी जा. Thank you, thank you so much.